पाहू शकता 10/5/2025 कोळ्याची यात्रा 12/5/2025 पर्यंत आहे. असे कोपऱ्या कोपऱ्यानं भरलेले आहे. दरवर्षीच्या मानानं वातावरणात मे महिन्यातच बदल झालेला आहे. 2-3 बऱ्याच ठिकाणी गारपीट व पाऊस झालेला आहे. आभाळ आलेला आहे, थंड वातावरण आहे. मागील वर्षी ह्या वेळेस खूप ऊन होतं यात्रेच्या वेळेस. मोठ्या मापाच्या आहेत, पाहू शकता. ताकदीची बैल आहेत शेतीकामाची. यावर्षी वातावरणातील बदलामुळे आभाळे, थंडावा, मे महिन्यातच भरपूर पाऊस, त्याच्यामुळे ह्या वर्षी पावसाळा भरपूर वाटतोय. मामा तुमचे आहेत का? किती दाते आहेत? हा अलीकडचा का आणि पलीकडचा? 4 दाते. काय किंमत सांगितली जोडीची?
जोडी सांगितली 5 लाख.
5 लाख. कुठल्या कामाला वापरताय?
शेती.
शेतीच्या. नाव पत्ता सांगा.
गाव कोळा.
गाव कोळे, तालुका?
सांगोला.
जिल्हा?
सोलापूर.
मोबाईल नंबर आहे?
काय पण सांगा येत नाही.
सांगा येत नाही, पाठ नाही. पाहू शकता अशा प्रकारचे. ते पलीकडचे कोणाचे आहेत? दुसरे आहेत का? पाहू शकता अशा प्रकारचे मोठ्या मापाचे खिल्लार बैल आहेत. यात्रा 12 तारखेपर्यंत आहे. आज 10 तारीख आहे. तुम्ही यात्रेला भेट देऊन प्रत्यक्ष खिल्लार पाहू शकता. प्रत्यक्ष यात्रेला भेट दिलेली चांगली, प्रत्यक्ष पाहून निरखून जनावर चालवून घेतलेलं चांगलं. पाहू शकता सांगोल्यावरून जत रोडला जाताना उजव्या हाताला जो मिरज रोड तिप्पेहळ्ळी रोड दाखवला जातो बोर्ड, ते तिप्पेहळ्ळी इथून जवळ आहे आणि जत पण इथून जवळ आहे बऱ्यापैकी. तिप्पेहळ्ळीचे वळू आहेत पाहू शकता, त्या वळूंची पैदास पण इथं आहे. काळा कपिल आहे, असे वळू आहेत पाहू शकता.
हे प्रदर्शनला आणलेत का विक्रीसाठी?
विक्रीसाठी बी परदेशात लागले.
वळू किती दाते आहेत हा?
ते साधे
साई दाते आहे का? गाय भरवाय किती घेता?
2000.
2000 रुपये. नाव पत्ता सांगा.
नवनाथ लक्ष्मण नरळे,
नवनाथ लक्ष्मण नरळे, गाव तिप्पेहळ्ळी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
टिपेळी, सांगोला.
Mobile number
95
9765 7443 11.
74 43 11.
किती गाई भरवल्या आतापर्यंत?
तर एक 400 गेल्या.
400 गाई. ह्याचं वडील वगैरे काय वंशावळ माहिती आहे?
नाही, कर्नाटकात आणलं,
हां, कुठून घेतलं कर्नाटकमधून?
बाजारावरून घेतला होता, त्यामुळं तिकडे त्या ह्याच्या काय ते कर्नाटकात कुठला ते ह्याचा बाजार होता ना,
कोणत्या बाजारावरून घेतलं? कोणता बाजार?
मधबा आहे का काय तर.
विजापूर पशी मदबावी. ही त्याची पायदास आहे का?
हां,
पाहू शकता, नैसर्गिक रत्नासाठी ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.
धन्यवाद.
हे कोणाचे?
हे आपली समजा आपली पाच.
हा कुठल्या लाईनचा आहे?
हे शिवबैल जे आहे का नाही, हे शिदापूर खाणीतला खरसुंडीच्या बारवाल्यापासून आणला आपण.
हां, सिद्धापूर खानीचा, खरसुंडीचे बारवाले.
हां हां, ते ना पळवायला आणला होता.
कोणते बारवाले?
त्याचं काय तर बबलू नाव आहे, बबलू.
बबलू.
हां,
आडनाव वगैरे काय?
भोसले, बबलू भोसले.
बबलू भोसले, खरसुंडी.
त्यानं आणला होता पळवायसाठी, पण पळायचं काम नाही केलं म्हणूनसाठी मला विकला त्यानं.
वळूसाठी विकला, पळाला नाही म्हणून.
हां, मग ते झाले असते 4000 गाय झाले असतील.
किती गाय भरवले याच्यापासून आता? 4000. किती दाती झाला आता?
हां, 4000 आता संपलाय जातो.
संपलाय.
हां, त्याच्या पोटचा हे बैल आहे
ह्याची काय वंशावळ वगैरे त्यांनी सांगितले होतं घेताना?
ना का शिदापूर खा ह्याचा
नाही नाही, म्हणजे बाबा कुठून घेतला त्यांनी किंवा कुठल्या वळूचा होता सीतापूर खानीचा?
शिदापूर खाणीतला ते नेमका वळ कुठला होता काय माहीत नाही आपल्याला, पण राजुरीत जन्मला होतो वासरू. राजुरीतनं ही आपली सांगोलच्या अलीकडली.
राजुरी कोणती? सांगोलच्या अलीकडची.
हां, त्या राजुरीत जन्मला होता, तिथनं गेला खरसुंडीला.
खरसुंडीला, हां.
खरसुंडीतनं माझ्याकडे आला, ती इथंच आहे माझ्यापाशी. 6 वर्ष झालं.
6 वर्ष झालं तुमच्याकडे. ह्याची किती घेतात भरवण्यासाठी?
ते 1500 2000 असं आमची घरपोच सेवा आहे.
घरपोच सेवा आहे.
हां, 20 किलोमीटरपर्यंत जातोय, त्याच्या पुढं काही जात नाही.
20 किलोमीटरपर्यंत घरपोच सेवा.
हां, 3000 2500 असं, म्हणजे रनिंग किती लागते गाडीच्या भाड्यावर.
किती घेताय? आणि घरी आणलं तर?
घरी आणलं तर 1000 रुपये घेतो.
1000 रुपये घ्या. ही चालू आहे का आता?
हे चालू आहे, ते 3 दात आहे.
3 दाते. ह्याचाच मुलगा आहे.
हां, त्याचा.
ह्याच्यापासून किती गाय भरवल्या आता?
ह्याच्या लय नाही, 100 रुपये.
101 झाले ते. ह्याचं नाव काय?
त्याचं नाव आहे सोन्या.
सोन्या. ह्याचं?
त्याचा आहे राजा.
राजा. पाहू शकता, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. कपिला ओळ आहे, सिद्धापूर लाईनचे 2 ओळ आहेत.
ह्याचं बघू द्या जरा.
तिप्पेहळ्ळी
उभा राहा.
पाहू शकता. तिप्पेहळ्ळीला तुम्ही सांगोल्यावरून पण जाऊ शकताय. अशा प्रकारचे ओळ आहेत नैसर्गिक रेतनासाठी. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. अशा प्रकारचे खोंड आहेत, पाहू शकता. आरत पारत शर्यतीसाठी चालणारे. कोळ्याच्या देशमुखांचा कपिला खिल्लार आहे, पाहू शकता. कोळ्याच्या देशमुखांचा तिकोंडी राजा लाईनचे ओळ आहेत, पाहू शकता. पाहू शकता त्यांचीही आहे. या भागात मध्यम उंचीची आखूड आणि थोडी चौकोनी अशी बैल जास्त आहेत, पण माळाच्या आणि जास्त उन्हाच्या भागाला चालणारे आहेत. रगील आहेत, चौकोनी शरीरयष्टीचे आहेत, मध्यम आहेत.
कुणाचा आहे खोंड? काय वय आहे? कुठल्या वळूच आहे? बनपुरी खेंगले बुवांच्या वळूच आहे.
चांगले वळू. हा.
काय किंमत सांगितली?
30,000, 30,000.
30,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
आनंदा दादा पोकळे, बनपुरी.
हां, Mobile number.
7875177147.
पाहू शकता तिकोंडी राजा लाईनचा जो ठेंगले बुवांकडे आहे त्याचं खोंड आहे बनपुरीचा. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. अशा प्रकारचे खोंड आहेत, ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी यात्रेला प्रत्यक्ष भेट द्या. आज 10 तारीख आहे, 12 तारखेपर्यंत यात्रा फुल चालणार. अजून जनावरं येत आहेत आज, म्हणजे खोंड चांगला सुंदर मोठ्या मापाचा बैल आहे, पाहू शकता. मामा कोणाचा आहे? किती जाते?
चौसा आहे.
चौसा आहे का? कशासाठी वापरलाय?
गाय भरवायला.
गाय भरवाय. कुठल्या लाईनचा आहे? वंशावळ काय
वंशावळ काय माहीत ना.
माहीत नाही.
हां.
किती किंमत सांगितली?
हे 2 लाख.
2 लाख रुपये. नाव पत्ता सांगा.
शंकर सुखदेव हिप्परकर.
शंकर
सुखदेव हिप्परकर, जुजारपूर.
हिपरकर, गाव जुजारपूर, तालुका सांगोला.
जिल्हा सोलापूर.
Mobile number.
9665266479.
पलीकडचा
ते पण आमचं.
जोडीची किंमत सांगितली का एकाची? आता एकाची.
काय सांगितलं?
हा किती दाते आहे?
ते सांगितले.
सहा दाते आहे.
हो.
ह्याची काय किंमत सांगितली?
हे 1.10.
1,10,000. हे पलीकडचे
ते पलीकडचं आपलं.
तुमचे नाहीत का? हा कुठल्या कामाला वापरला?
ते काय भरवायला.
गाय भरवायला दोन्ही वापरले.
समजा आवता बिवता समजा चालू.
सगळे चालू आहे.
सगळ्यांच्या दोन्ही.
अशा प्रकारचे आहेत बैल, पाहू शकता. शेतीकामासाठीचे मजबूत खिल्लार आहेत आणि खडकाच्या माराणात दगडात चालणार आहेत.
यात्रा भरते अजून, कारण की जनावरं खोंड घेऊन येत आहेत लोक अजून. पाहू शकता असे खोंड आहेत. कवठे महांकाळ, सलगर, सांगोला आणि आटपाडी या जत ह्या तालुक्याच्या बाँड्रीवर कोळे असल्यामुळे ना तुम्हाला इथे आटपाडी, जत, कवठे महांकाळ, सांगोला, मान या तालुक्यातली बैलं भेटतात, कालवड भेटतात, खोंड भेटतात आरत पारत शर्यतीसाठी. आणि जत कवठे महांकाळ तालुक्यात लागणारे एक बैल एक घोडा अथणी तालुक्यात लागणारे त्या शर्यतीसाठीचे असे घोडे पण भेटतात इथे. काही घोडे आहेत, गाभण आहेत, काही घोडे आहेत. पाहू शकता भरपूर घोडे आहेत. काय मामा तुमची जोड आहे? किती जाते? चौशे आहे. काय किंमत सांगितली जोडीची? किती सांगितले मामा? अलीकडचेच 1 लाख, बसलेल्याच 75. नाव पत्ता.
घेतलं नाही का? भारत सुखदेव लवटे.
भारत सुखदेव लवटे, गाव बुद्धिहाळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बुद्धिहाळ,
Mobile number
9561 50 60 39.
9561 50 60 39. धन्यवाद मला. किती दिवस यात्रा चालणार अजून?
2 दिवस.
2 दिवस, उद्या परवा दिवशी.
12 तारखेपर्यंत आहे म्हणायचं.
सोमवारी आम्ही जाणार.
पाहू शकता ज्यांना कोणाला हवे असतील खिल्लार खोंड बैल घोडे त्यांनी कोळे यात्रेस भेट द्या. धन्यवाद मालक.